समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील अंबवडे गावचे सुपुत्र आणि वडूज येथील सिद्धेश्वर कुरोली फाट्यावरील रॉयल ई बाईकचे सर्वेसर्वा आकाश इनामदार या युवा उद्योजकाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रमंडळाने वडूज, अंबवडे, कातरखटाव येथे छोट्या मोठ्या कार्यक्रमांचे आयोजन केले होते. जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य नंदकुमार मोरे, पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, युवा नेते अभयदादा जगताप, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पवार, बसवन्ना मजूर सोसायटीचे चेअरमन विजयराव शेटे, भाजपा युवक अध्यक्ष अक्षय थोरवे, युवा उद्योजक भालचंद्र कदम, अंबवडे गावचे सरपंच काशीनाथ बुधे, उपसरपंच प्रमोद बर्गे आणि सर्व सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी सतीश डोंगरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.